मंदिरे हिंदू धर्माची आधारशिला आहे, हिंदूंसाठी ऊर्जा स्रोत आहे, म्हणून मंदिर संस्कृतीचे रक्षण, परंपरांचे रक्षण, मंदिरे सरकारीकरणातून मुक्त करणे या उद्देशाने महाराष्ट्र मंदिर महासंघाचे कार्य सुरू आहे. या दृष्टीने मंदिराचे संघटन करणे, मंदिरांमध्ये परस्पर समन्वय निर्माण होणे, मंदिराच्या समस्या सोडवणे, मंदिरांचे सुव्यवस्थापन आणि मंदिरे सनातन धर्म प्रचाराचे केंद्र होणे या सूत्राने महासंघ कार्य करत आहे. यासाठी मंदिरांचे संघटन होणे आवश्यक असल्याचं प्रतिपादन महाराष्ट्रामधील महासंघाचे दापोली तालुका संयोजक रमेश कडू यांनी केलं आहे. कड्यावरील श्री गणपती मंदिरात नुकत्याच झालेल्या पंचक्रोशीतील देवस्थान विश्वस्तांच्या बैठकीत ते बोलत होते. या बैठकीत मंदिराच्या समस्यांविषयी चर्चा करण्यात आली आहे आणि आज अशा संघटनेची आवश्यकता असल्याचं आम्ही महासंघाला जोडून सहकार्य करू असं मनोगत विश्वस्तांनी व्यक्त केलंय. तर शासन हिंदूंची मंदिरे ताब्यात घेत आहे, मात्र अन्य धर्मियांच्या प्रार्थना स्थळांचा विचार होत नाही. याचे कारण हिंदू असंघटित आहे आणि हिंदूंचा दबाव गट नाही. मंदिराच्या जमिनी आणि देवघर हाटी यातील निधर्मी शासनाचा हस्तक्षेप थांबवण्यासाठी मंदिरांचे प्रभावी संघटन होणं गरजेचं असल्याचं प्रतिपादन महाराष्ट्र मंदिर महासंघाचे दापोली तालुका संयोजक सुरेश रेवाळे यांनी केलं आहे. यावेळेस कड्यावरील श्री गणपती मंदिराचे अध्यक्ष सुरेश महादलेकर, कार्याध्यक्ष श्री विद्वांस तसंच हिंदू जनजागृती समितीचे परेश गुजराती आणि चंद्रकांत उजाळ, ग्रामदैवत श्री काळभैरवचे अध्यक्ष संतोष गुरव यांच्यासह श्रीराम मंदिर मुर्डी, दत्त मंदिर आडे, श्रीराम मंदिर आडे आणि तसंच इळणे, वाघिवणे, माळवी, बोरथळ इत्यादी गावातील पंचवीस देवस्थाने आणि पन्नास विश्वस्त या ठिकाणी उपस्थित होते.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.